Pune महानगरपालिका जेव्हापासून Pune महानगरपालिकेने हॉटमिक्स प्लांट टाकला, पावसाळ्यामध्ये खड्डे असतील, बुजवायचे असतील किंवा रस्ते स्वतः करायचे असतील, तेव्हापासून डांबर खरेदी थेट रिफायनरीजकडनं करत होता. म्हणजे HPCL असेल, BPCL असेल, IOCL असेल, यांच्याकडनं खरेदी करत होता. मात्र गेल्या 3 वर्षापासून त्यांनी थेट खरेदी न करता कंपनीकडनं ते ठेकेदारामार्फत खरेदी करण्याचा त्यांनी एक प्रथा चालू केली. त्याच्यामध्ये आमच्या असं लक्षामध्ये आलं आहे की प्रति टन जो डिस्काउंट महानगरपालिकेला मिळायचा तो डिस्काउंट आता तो ठेकेदाराला मिळायला लागलेला आहे. म्हणजे ह्यामध्ये महानगरपालिकेचं नुकसान व्हायला लागलं. ह्याचा अभ्यास करत असताना, ही सगळी स्टेटमेंट्स माहिती घेत असताना, जी चलन ज्याला म्हणतो आपण, की ज्याला इनव्हॉइसेस म्हणतो, जे ठेकेदारांनी महानगरपालिकेमध्ये जमा केलेले आहेत आणि त्याच्यावरती पोच घेतलेले, त्याचा सगळ्या माहिती घेतला असता थोडासा रिसर्च केल्यावर असं लक्षात आलं की त्यातला काही माल जो आहे, ज्या गाडी नंबरनी त्या क्वांटिटीचा समजा 20 टन माल, तेच इनव्हॉइस नंबर हे PWDच्या खात्याच्या दुसऱ्या डिव्हिजनमध्ये सुद्धा तोच माल गेलेला दिसतोय. साधारणतः एक 10 तासानंतर, 12 तासानंतर, 15 तासानंतर तो माल गेलेला दिसतोय. म्हणजे हे कसे शक्य आहे की जर 22 टनाचा जर बाउजर असेल, 22 टन जर रिफायनरीमध्ये भरलेला असेल, तोच माल Pune महानगरपालिकेत जमा केलेला दिसतोय आणि त्याच ट्रकमध्ये तोच माल, तोच इनव्हॉइस नंबर हा PWD डिव्हिजनमध्ये त्यांचं जे ॲप आहे, जे BPCL HPCL कंपनीने दिलेले आहे त्यांच्याकडे, त्याच्यामध्ये सुद्धा तो माल वेगवेगळ्या डिव्हिजन्सला किंवा एखाद्या विशिष्ट डिव्हिजनला जमा झालेला दिसतो. असे 10 चलनं म्हणजे 10 बाउजर्स, साधारणतः 285 टन माल हा इतरत्र जमा झाल्याचा आपल्याला दिसतो. म्हणजे ह्याचं काय होतं, ह्याचा अर्थ की ठेकेदार जो आहे हा एकतर Pune महानगरपालिकेला फसवतोय किंवा PWDला फसवतोय. त्यामुळं आम्ही ह्याची संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी केलेली आहे. त्याबाबत FIR दाखल करावी, ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करावं आणि जी खरेदी Pune महानगरपालिका थेट रिफायनरीमधनं करत होती त्याच्यामध्ये Pune महानगरपालिकेचा आर्थिक फायदा आहे, म्हणजे आमच्या नागरिकांचा फायदा आहे, पुणेकरांचा फायदा आहे, तीच खरेदी थेट रिफायनरीतनं करावी. त्याच्यामध्ये आम्हाला आपल्याला जो काही डिस्काउंट मिळतो तो महानगरपालिकेने घ्यावा. आता तर मी असं ऐकलं की जवळपास 130 कोटी रुपयाचे टेंडर काढलेलं आहे, म्हणजे तब्बल 12 ते 13 कोटी रुपयाचा जो डिस्काउंट आहे हा ठेकेदार घेणार.
तो काहीतरी 4-5% टाकणार. बरं, टेंडर हे असं पद्धतीने मला असं समजतंय आता की टेंडर अशा पद्धतीने काढलंय की शक्यतो तोच त्या ठिकाणी पात्र ठरणार आहे तो. म्हणजे टोटली ह्या ठेकेदाराला कुठंतरी फेवर करायचं आहे, त्याला कुठंतरी बायस्ड पद्धतीने हे टेंडर काढलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना त्या ठिकाणी महानगरपालिकेचा आर्थिक तोटा होतोय आणि त्याचबरोबर महानगरपालिकेची फसवणूक होते किंवा राज्य सरकारची तरी फसवणूक होते ठेकेदाराच्या मार्फत, असं आमचं म्हणणं आहे. त्याची आपण चौकशी करावी सखोल असं याबाबतचं मी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे.
होत असल्याचं पुढं आलेलं आहे. निलेश निकम जे आहेत त्यांनी तसे आरोप केलेले आहेत आणि डॉक्युमेंट पण आहेत की बाबा जो सप्लायर आहे तो त्या डांबराच्या गाड्या सोलापूर PWD असेल किंवा pune PWDला देतोय आणि त्याच एमटी गाड्या पुन्हा आपल्या हॉटमिक्स प्लांटला येत आहेत.
निलेश निकमनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या अनुषंगाने आमच्याही कानावर आलं, ते वर्तमानपत्रात पण आलेलं आहे, परंतु त्यांच्याकडनं डॉक्युमेंट्स मला कुठले प्राप्त झालेले नाही आहेत. मी एक तुम्हाला सांगू शकतो की आमच्या प्लॅन्टवर आमच्याकडे येणारी प्रत्येक डांबराच्या गाडीचे नोंदली जाते, ती तिचे फोटो वगैरे सुद्धा सगळे काढले जातात आणि ते रेकॉर्ड आमच्याकडे सगळं असतं. तथापि त्यांच्याकडनं कागदपत्र मला, मी त्यांच्याशी आता बोलून ती उपलब्ध करून घेतो कागदपत्र आणि याची आम्ही चौकशी करतो. इनफॅक्ट चालू आहे बेसिक स्तरावर ती चौकशी आम्ही करतो आणि त्या चौकशीमध्ये जे काय आढळेल त्याप्रमाणे योग्य ती कारवाई pune महानगरपालिकेमार्फत नक्की करण्यात येईल.
सर, आता कशा पद्धतीने चौकशी म्हणजे डिपार्टमेंटल काय?
नाही, आता चौकशी म्हणजे कागदपत्र जर उपलब्ध झाली की एखादी पर्टिक्युलर गाडी इनव्हॉइस नंबर तोच असलेली आणि गाडी नंबर हीच गाडी त्याच दिवशी समजा ही आमच्याकडे पण खाली झालेली दाखवली आणि त्यांच्याकडे पण खाली झालेली दाखवली आहे, तर ती पहिल्यांदा खातरजमा करणं आवश्यक आहे. आणि आमच्याकडचं पण ते रेकॉर्ड तपासून त्यांच्याकडचं रेकॉर्ड तपासून मग या आपल्याला निष्कर्षाला येतील की असं खरंच झालेलं आहे का. गाडी एकदा खाली आमच्याकडे होताना मटेरियल जेव्हा आम्हाला मिळतं तेव्हा आमच्याकडे संबंधित जी व्यक्ती गाडी खाली करून घेते ती स्वाक्षरी असते. तसंच स्वाभाविकपणे PWDकडे असणं अभिप्रेत आहे, त्याची पडताळणी करेल. मग त्यानंतर आपण एका ठोस निष्कर्षाला पोचू आणि त्या निष्कर्षाप्रमाणे जर खरंच असं काही गैरप्रकार झाला असेल तर ते योग्य ती कारवाई, कडक कारवाई करण्यात येईल ह्यात जर काही गैरप्रकार सापडला तर.
सर, PWDकडून HPCL किंवा BPCL आहे त्यांच्याकडून एक ऑनलाईन ॲप उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या माध्यमातून रिफायनरीतून निघणारी गाडी आणि त्यांना पोचलेल्या गाडीचं ट्रॅकिंग केलं जातं. आपल्याकडे तशी काही सिस्टीम आहे का?
त्यांच्याकडे ॲप म्हणजे डायरेक्ट ते परचेस करतात का नाही मला याची काही कल्पना नाही, ती सगळीच आम्ही आता माहिती काढतोय. पण ॲप जर तशा प्रकारचं काही असेल आम्ही सुद्धा त्या ॲपसाठी आता कळल्यानंतर आम्ही चौकशी करतोय, आम्ही ते अप्लाय करू. मुख्य म्हणजे आमच्याकडे विशेष मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक गाडी जी डांबराची येते त्याच्यावर व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम असते, त्यामुळे आम्हाला त्या व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम ती गाडी तिथं एकदा भरली गेल्यानंतर HPCL किंवा BPCLमध्ये भरली गेल्यानंतर त्याचा पाथ ती कुठं थांबली आहे का, आमच्याकडे आली का, आमच्यानंतर कुठे गेली, हा सगळा पाथ ट्रेस होतो.
ती VTSचा डेटासुद्धा आम्ही सगळा तो त्याची पडताळणी करतोय आणि त्यानंतर आपल्याला सगळं क्रिस्टल क्लिअर होईल की याच्यामध्ये नक्की काय झालेलं आहे.
सर, आता 150 कोटीचं टेंडर याच बाबतीमध्ये लावलेलं आहे, त्याची डॉकेट देखील झालेलं आहे. तर ही सगळी परिस्थिती पुढे आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पुढे जाणार आहोत की चौकशी पुढे आल्यानंतर त्या पूर्ण प्रक्रिया राबवल्या जातील?
नाही, 150 कोटीचं जे निविदा काढली होती ते 3 वर्षाच्या खरेदीची निविदा काढली होती. त्याची कालच मुदत त्याची संपलेली आहे, त्यामुळे ते टेंडर उघडून पहिल्यांदा बघण्यात येईल आणि त्यानंतर मग योग्य तो निर्णय वरिष्ठ स्तरावर चर्चा करून घेण्यात येईल.